कर्तव्य संपवून मुंबई चेन्नई एक्सप्रेसने परतीच्या प्रवासाला असलेल्या पोलीस हवालदाराच्या सतर्कतेमुळे दोन चोरट्यांना गजाआड करण्यात यश आलंय. उभयंतांच्या ताब्यातून जवळपास 6 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. हा थरारक प्रकार शनिवारी सायंकाळी बाळे रेल्वे स्टेशन येथे घडलाय. महिलेच्या पर्स चोरीचा आरडाओरडा ऐकून पोलीस हवालदाराने पाठलाग करून दोन चोरट्यांना पकडलं. दुर्योधन गुलाब कांबळे असं या धाडसी रेल्वे पोलीस हवालदाराचं नाव आहे. कुर्डुवाडी लोहमार्ग पोलीस ठाणे येथे नेमणुकीस असलेले पोलीस हवालदार दुर्योधन कांबळे हे शनिवारी 28 डिसेंबर रोजी कर्तव्य संपवून गाडी क्रमांक 22157 मुंबई चेन्नई एक्सप्रेस या गाडीने निवासस्थानी जात होते. ही गाडी 6:55 वाजता बाळे रेल्वे स्टेशन येथे मेन लाईनवर थांबलेली असताना बोगी क्रमांक B1 मधून एका प्रवासी महिलेची पर्स चोरी झाल्याबाबतचा आरडाओरडा ऐकू आला. पोलीस हवालदार कांबळे यांनी लगेच बोगीचा दरवाजा उघडून बाहेर कोणी दिसते का ते पाहिले. त्यांना दोन तरुण इसम पाठीमागील दरवाजातून उतरून 2 ते 3 एसीचे डबे सोडून रिझर्वेशन बोगीमध्ये चढताना दिसले. पोलीस हवालदार कांबळे यांनी वेळ न दवडता लगेच त्यांचा पाठलाग करून रिझर्वेशनचे सर्व डबे चेक करत S9 बोगीमध्ये त्या दोन्ही चोरांना मुद्देमालासह रंगेहात पकडले. दोन्ही संशयितांना ते सोलापूर लोहमार्ग पोलिसांनी पुढील कारवाई कामी घेऊन गेले. सोलापूर लोहमार्ग पोलिसांनी हवालदार कांबळे यांनी सरकारी पक्षातर्फे फिर्याद दिली. नझीर अहमद वय 19, राहणार घर नंबर 17, जे जे खान रोड, रायपेटा, चेन्नई आणि समीर सलीम वय 20, राहणार एलिफंट ट्रॅकेट, चेन्नई अशी आरोपितांची नावे आहे. या घटनेत महिला प्रवासीची लेडीज पर्स चोरीस गेली. त्या आरोपीने महिला प्रवासी याची पर्स चोरून त्यातील मुद्देमाल काढून पर्स तिथेच बाजूला टाकून दिली. त्यात महिलेचा 5,86,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यामध्ये महिला प्रवासी हिचे सोन्याचे दागिने, 4 मोबाईल फोन, घड्याळ, रोख रक्कम, पाकिट, railway ticket, mobile charger, headphone असा मुद्देमालाचा समावेश आहे. पोलीस अंमलदार कांबळे यांनी त्यांचे कर्तव्य संपवून निवासस्थानी जात असताना समयसूचकतेने आणि शिताफीने दोन आरोपींचा पाठलाग करून मुद्देमालासह पकडून दिले. कुर्डुवाडी लोहमार्ग पोलीस ठाण्यातर्फे त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.